महाड पोलादपूरमध्ये ओबीसी समाजाचा आक्रोश उसळला आहे. हैदराबाद गॅझेटनुसार काढलेल्या शासन निर्णयाविरोधात ओबीसी व कुणबी समाजाने जोरदार निदर्शने केली. महाडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे अभिवादन करून मोर्चाची सुरुवात झाली. घोषणाबाजी करत समाज बांधव तहसील कार्यालयाकडे निघाले. ओबीसींचे राजकीय आरक्षण वाचवावे, कुणबी दाखल्यावरून होणारी मराठा समाजाची घुसखोरी थांबवावी आणि सर्व समाजाची जातनिहाय जनगणना करावी अशा चोवीस मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले. सरकारने निर्णय मागे घेतला नाही तर लवकरच आझाद मैदानावर विराट मोर्चा काढण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. या मोर्चाला हजारोच्या संख्येने ओबीसी समाज उपस्थित असून तालुक्यातील विविध ओबीसी संघटनांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला.
मनोज जरांगे तुमचा काय दावे लागतो का शासनाचा? त्याच्यात तुम्ही प्रत्येक मागणी मान्य करून आम्ही तुम्ही आमच्यावर अन्याय करत आहात, हे कशासाठी? कोकणातील कुणबी समाज हा शांतताप्रिय आहे. शांतताप्रिय असल्या कारणाने तो घरातून बाहेर पडत नाही. पण शासनाने असा विचार करू नये की आम्ही शांतता आहोत, शांत आहोत म्हणून तुम्ही कोणत्याही गोष्टीचा दुरुपयोग कराल ते आम्ही खपवून घेणार नाही. हा आपल्यावर तुम्ही समाज अन्याय नाही का? आणि ह्याचा उठाव आपण कोणत्याही परिस्थितीत करायला पाहिजे.